नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. बरेच महिने झाले मित्रांनो, घराचं काम आमच्या चालू करायचं, कामगार मिळत नव्हते म्हणून ते रखडलं होतं. आता जवळजवळ सहा सात महिन्याच्या नंतर आता आम्हाला एक चांगलासा कॉन्ट्रॅक्टर मिळाला आहे, बबलू पालांडे म्हणून. त्यांना ते मी काम दिलं आहे आणि आता हे काम आमचं आजपासून सुरुवात झाली आहे कामाला. म्हटलं चला एक व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, जसं काम होईल तसं तुम्हाला मी सर्व दाखवायचा प्रयत्न करेल. हे बघा, इकडे हे बघा मित्रांनो, आता ही वाळू इथे आणून टाकतात कामगार आपले. बघा, हे आता आपलं काम चालू आहे. माझं पहिलं घर म्हणायचं आणि बरेच वर्ष चालू होतं, करेन करेन झालं नाही ते, पण आता कामाला सुरुवात झाली आहे. कामगार काय मिळत नव्हते आणि घर छोटं नाही मोठं घर असल्यामुळे थोडा वेळ लागला, कामगार मिळत नव्हते. जवळजवळ मी सहा महिने वाट बघितली. आता हे सर्व प्लास्टर होणार आहे. आता हे काम चालू आहे. दरवाजे वगैरे आता सर्व काढून घेतले, जुने होते ते. प्लास्टरचंच काम बाकी, लाद्या वगैरे सर्व करायचं आहे. हे बघा, हे काम झालं काढून. हा दुसरा रूम आहे, इकडे पण चालू आहे. आणि हा आमचा खण बोलतो आम्ही, म्हणजे हॉल. आणि आजपासून कामाला आम्ही आज सुरुवात केली आहे. तर म्हटलं चला एक तुमच्यासाठी खास एक व्हिडिओ बनवूया, तुम्हाला बी कळेल. हे बघा, आता सर्व कामगार आलेले आहेत. इकडे सिमेंट येऊन पडलं आहे, व्यवस्थित दाबून घेतलं आहे, कारण ओलं नाही झालं पाहिजे म्हणून सिमेंटच्या गोण्या तिथे. आणि हे खळं म्हणजे अंगण, ह्याचं पण काम बाकी आहे. हे सुद्धा सर्व काम करायचं आहे आता. हा डबा कामगारांचा.
घर आहे आणि हे पूर्ण प्लास्टर लादी करायचं आहे. ह्या इथे रेती आहे, ही जुनी रेती, ज्या वेळेला आम्ही काम केलं त्यावेळेला ती रेती राहिली होती, मी तशीच सांभाळून ठेवली. आता ती कामाला येणार आहे, उपयोगीला येणार आहे. ती खालती टाकण्यासाठी लादीच्या खालती. आणि आता जी वाळू आणतायत ही प्लास्टरची वाळू आहे, प्लास्टर करण्यासाठी ही वाळू आणतायत. तुम्हाला दाखवतो किती वाळू थोडीशी लांब पडली आहे. भाई इथे काम करतोय बघा, इथून वाळू आमच्यावर.
बाकी एकीकडे निकाली दिलेली आहे.
हां शाबाश. हे बघा इथे ही प्लास्टरची वाळू आहे आणि आज भाई आहे. आज कामगार थोडे कमी आहेत, उद्यापासून येतील ते. हो हो, पाऊस आता सुरुवात केला नाही परत पावसानं. भाई भरून देतोय वाळू. वा भाई, प्लास्टर तरी अंदाज किती दिवसात होईल रे?
काय प्लास्टर
हां
आतनं भरलं आहे ना सगळं, सगळं आहे ना.
हां हो, आणि घर पण मोठं आहे ना,
हो
त्याच्यामुळे.
सांगतो तुला संध्याकाळी, कारण का कसं सगळं.
हम्म, हम्म. हे बघा मित्रांनो, पावसाला सुरुवात झाली आहे. आता ही जी वाळू आहे ती झाकून ठेवतोय. हा पाऊस खूप सतवतोय यावर्षी.
हे आमचे मित्रांनो कॉन्ट्रॅक्टर आहेत हा, बबलू पालांडे, स्वतःही काम करतात. हे विंडोचं काम चालू केलं आहे.